नमस्कार मंडळी, मी Parag Raut आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला एक एकोणीसशे एकाहत्तरच्या अभिमन्यूची गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे मंत्रालयाच्या समोर एक कॅप्टन प्रकाश पेठे मार्ग आहे, ह्या कॅप्टन प्रकाश पेठेबद्दलची. हा प्रकाश मंत्रालयासमोरच्या त्या रस्त्यावरील एका इमारतीमध्ये राहत होता. लहानपणापासूनच त्याला आर्मीमध्ये जाण्याची फारच ओढ होती. आर्मीमध्ये जाण्यासाठीचे सगळे मार्ग त्याने आधीच पाहून ठेवलेले होते आणि आर्मीमध्ये अधिकारी होण्यासाठी सगळ्यात जवळचा मार्ग म्हणजे एन डी ए हे त्याच्या लक्षात आले होते. त्यांनी एन डी एची पूर्ण तयारी करून एन डी एची परीक्षा दिली. त्या काळी एन डी एचा रिझल्ट मंत्रालयामध्ये पाठवला जात असे आणि तिथून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पत्र जात असत. परीक्षा दिल्यानंतर हा मंत्रालयाच्या जवळच राहत असल्यामुळे आठवड्यातनं दोन तीन फेऱ्या मारून त्या डिपार्टमेंटमध्ये रिझल्टची चौकशी करत होता. हळूहळू तिथले सर्व लोक त्याला ओळखू लागले होते. अचानक एक दिवस त्याच्या घरी काही मित्रांकडून त्याला कळलं की ते एन डी एची परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे त्यांना पत्र प्राप्त झालं आहे. ह्याला असे कुठलेही पत्र न मिळाल्यामुळे तो हिरमुसला झाला होता. घरच्यांनी त्याची समजूत काढावी म्हणून त्याला सांगितलं की जाऊन एक मंत्रालयात फेरी मारू दे. आणि काय आश्चर्य, तो मंत्रालयात गेला, त्या डिपार्टमेंटमध्ये गेला आणि तिथल्या लोकांनी त्याला एकदम आनंदाने त्याला त्याचं त्याला बोलवलं आणि सांगितलं, अरे तू तर दररोज इकडे येत होता आणि चौकशी करत होता, म्हणून तुझं पत्र आम्ही तुला प्रत्यक्ष द्यायला म्हणून बाजूला काढून ठेवलं होतं, तुला आम्ही ते दिलंच नाही, हे घे तुझं पत्र, तू एन डी एमध्ये पास झालेला आहे. तो अतिशय खुश झाला आणि अशा रीतीने एन डी एमध्ये पोचला. एन डी एमध्ये गेल्यानंतर मात्र घोडेस्वारी किंवा पोहणं या सगळ्याची त्याला भीती वाटायला लागली होती. त्याच्या शिक्षकांनी त्याची ती भीती जी होती ती घालवली आणि त्याला तिकडच्या सर्व विषयांमध्ये प्रवीण केले. अशा तऱ्हेने एन डी एचे शिक्षण पूर्ण झाल्यावरती तो पुढे I am एमधून अधिकारी म्हणून अधिकाऱ्याचे शिक्षण घेतले. त्यानंतर ते शिक्षण पूर्ण करून त्याने भारताच्या आर्मीच्या पॅराशूट रेजिमेंटमध्ये जॉईन केले. पॅराशूट रेजिमेंटची तैनाती ही राजस्थानच्या बॉर्डरवरती झालेली होती. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानने भारतावरती आक्रमण केले आणि गाफील अवस्थेमध्ये आपल्या सैन्यावरती आज सर्व ठिकाणी हल्ले चढवले. ह्यांच्यावरतीच अशा प्रकारचा हल्ला चढवला गेला. त्यांनी सर्व खिंड लढवली आणि पाच डिसेंबरच्या रात्री मात्र मोठी धुमश्चक्री झाली. ह्यांना कुठल्याही प्रकारची रसद मिळू शकत नव्हती आणि इंडियन एअरफोर्ससुद्धा पोचू शकलेली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी तिकडे शत्रू पक्षाला पूर्ण रोखून धरलेलं होतं आणि तसंच त्यांना थोडं मागेही चाललं. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रकाश पेठेला गोळ्या लागल्या होत्या. त्यातील एक गोळी त्याच्या छातीच्या पिंजऱ्याच्या पुढच्या बाजूने निघून कमरेच्या बाजूने मागून बाहेर पडलेली होती. त्याच्या आतल्या पोटामधल्या प्रत्येक अवयवाचा त्या गोळीने वेध घेतलेला होता.
मूर्छित अवस्थेमध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि एक दिवस तो शुद्धीवर आला. शुद्धीवर आल्यावरती त्याने तिथल्या अधिकाऱ्यांना सर्वप्रथम विचारलं की आपल्या युद्धाचं काय झालं? त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, "Oh, we have won the war." हे ऐकल्याबरोबर तो म्हणाला, "Oh, then my task is over." असं बोलून त्याने आपले प्राण सोडले. वयाच्या एकविसाव्या वर्षी आपल्या देशाकरता त्यांनी बलिदान दिले. असा हा प्रकाश पेठे आणि म्हणूनच त्याचं नाव ह्या मंत्रालयाच्या समोरच्या रस्त्याला दिलं गेलं. जय हिंद, जय हिंद की सेना. आपल्याला ही गोष्ट ऐकली असेल, आवडली असेल, लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.